मंत्रिपदाचा दिलेला शब्द पूर्ण न केल्याने नाराज होत भंडारा मतदारसंघाचे आमदार narendra bhondekar यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. पक्षात मागून आलेल्यांना न्याय मिळतो, परंतु आम्हाला नाही. भाजप प्रवेशाचा आग्रह असताना आम्ही शिवसेनेत आलो, त्याचा आता पश्चाताप झाल्यासारखं वाटतंय, असं विधान भोंडेकर यांनी केलंय. मंत्रिपद न मिळाल्याने narendra bhondekar यांनी शिवसेना उपनेतेपदाचा राजीनामा दिलाय. ते म्हणाले की मागच्या अडीच वर्षांपूर्वी दहा अपक्ष आमदारांमध्ये सगळ्यात आधी मी एकनाथ शिंदेंसोबत गेलो. कुठलाही स्वार्थ न ठेवता मी गेलो तेव्हा मला शब्द दिला होता, नक्कीच सरकार आपलं होणार आहे, तुम्हाला सन्मानाने मंत्रिपद देऊ, परंतु मंत्रिपद दिलं नाही. मात्र मंत्रिपद न मिळताही सोबत राहिलो. आमचा उद्देश सेना भाजप सरकार राहिलं पाहिजे असा होता. अडीच वर्षांनंतर जेव्हा पक्षप्रवेशाची वेळ आली तेव्हा चर्चा झाली, मागे मंत्रिपद नाही, महामंडळही दिलं नाही, पण आता नव्या सरकारमध्ये तुम्हाला मंत्री बनवू असं सांगितलं गेलं. आमच्यात बोलणं झालं तेव्हाही शब्द दिला आणि जाहीर सभेतही बोलून दाखवलं, असं भोंडेकर म्हणाले. एवढं झाल्यानंतर आज जे मागून आलेत, पक्षप्रवेश केले, त्यांना मंत्रिपद दिलं गेलं. जे पक्षासोबत प्रामाणिक राहत नाहीत, इकडे तिकडे जातात, त्यांना मंत्रिपद दिलं. मग मी पदावर राहून काय करू? शिवसेनेत नेता उपनेता हे मोठं पद असतं. सहा जिल्ह्याचं समन्वयक पद आहे, पण कुठलीही चर्चा नाही, कुठलीही विचारपूस नाही, कुठलीही संधी नाही. मी जर न्याय देऊ शकत नाही तर त्यासाठी पदाचा राजीनामा दिला. भविष्यात अनेक गोष्टी आहेत ज्या माझ्या मनात आहेत, मी त्या आज सांगू शकत नाही. मी शिवसैनिक म्हणून आहे आणि राहीन, परंतु जर अशी परिस्थिती निर्माण झाली तर मी फक्त माझ्या जिल्ह्यातल्या लोकांसाठी थांबलो आहे, नाहीतर आमदारकीचाही राजीनामा दिला असता. आमचा जिल्हा कधीपर्यंत बाहेरच्या उधार पालकमंत्र्यांवर राहील? जिल्ह्याचा पालकमंत्री असता तर नक्कीच विकास झाला असता. त्यासाठीच आम्ही पक्षप्रवेशाचा कार्यक्रम केला, परंतु आज शोकांतिका आहे, आमच्या जिल्ह्याचा पुन्हा पालकमंत्री मिळणार नाही, अशी खंत आमदार narendra bhondekar यांनी बोलून दाखवली. मला भाजपतल्या पक्षप्रवेशासाठी नक्कीच देवेंद्र फडणवीस यांचा आग्रह होता. मलाही ते नेते म्हणून आवडतात, पण माझ्यावर पक्षांतराचा डाग लागू नये म्हणून मी जुन्या शिवसेनेत जाण्याचा प्रयत्न केला. मात्र आता पश्चात्तापाची वेळ आल्यासारखं वाटतंय. इथे शिवसेना काहीच नाही, आम्ही आमच्या ताकदीवर आहोत. एवढं मोठं पद असतानाही अशी परिस्थिती येते तेव्हा नक्कीच मनात तसं वाटतं. या सगळ्या गोष्टींवर भविष्यात मी परिस्थिती आल्यावर बोलेन, असा इशाराही आमदार भोंडेकरांनी दिलाय. एकनाथ शिंदे यांना पाहून आम्ही पक्षात प्रवेश केला होता. शिंदेंनी विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. एवढं मोठं पक्षाचं उपनेतेपद दिलं, पण त्याचा काही अर्थ आहे का? कुठेही विचारात न घेता मागून आलेल्यांना तुम्ही मंत्रिपद देता, हे दुःख वाटण्यासारखं आहे.
प्रामाणिकतेला काही अर्थ राहत नाही हे यातून दिसून येतं. प्रामाणिक कितीही राहा त्याला किंमत नसते. जे मागून येतात, थोडी हुल्लडबाजी करतात त्यांना न्याय मिळतो असं पाहायला मिळतं, अशी उघड नाराजी आमदार narendra bhondekar यांनी व्यक्त केली आहे. यावर एकनाथ शिंदे काय प्रतिक्रिया देतात हे पाहण्यासारखं असणार आहे. त्यांच्या प्रतिक्रिया समोर आल्यास आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.